हरे कृष्णा. तर आज सर्व पितृ अमावस्या आहे. या दिवशी आपले जे पूर्वज आहेत, अँसेस्टर जे आहेत, त्यांच्याप्रती आपण पिंडदान आणि तर्पण करत असतो. तर पिंडदान किंवा तर्पण ही जी विधी आहे, एखाद्या ब्राह्मणाला घरी बोलवून आपण ती विधी करून घ्यायची असते. पण तेही शक्य होत नसेल एखाद्याला, तर असा व्यक्ती भात शिजवून त्याचा गोळा करून देसी गाय किंवा कुत्रा किंवा कावळा यांना आपण खायला घालू शकतो. तेही शक्य होत नसेल तर एखादा भाताचा गोळा करून देसी गाय असते, आपल्या पितरांचं नाव घेऊन त्या देसी गायला आपण खायला घालू शकतो. तेही होत नसेल तर जमिनीवरती जे गवत आहे ते गवत एकत्र करून त्याचा गोळा करून आपल्या पितरांच्या नावाने देसी गायला आपण खायला घालू शकतो. तेही जमत नसेल तर एका नदीच्या काठी जाऊन तिथली जी माती आहे त्याचा गोळा करून पितरांच्या नावा नाव घेऊन आपण नदीमध्ये ते टाकू शकतो. तेही शक्य होत नसेल तर एका रिकाम्या ठिकाणी जाऊन आपण म्हणू शकतो, दोन्ही हात वर करून, हे पितरो संतुष्ट हो जाओ, यानेही होऊ शकतं. ठीक आहे. हरे कृष्ण.